आपण बघत आहोत लोकदर्शन न्यूज चॅनलवरील वणी परिसरातील घडालेल्या घडामोडी.
समाजसेवेतून समाधान मिळते, विजयबाबू चोरडिया यांचे प्रतिपादन. दिव्यांग व्यक्तींना चालता फिरता यावे, त्यांनाही मन आहे, भावना आहे. त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्या दृष्टीने काम करणे ही खरी समाजसेवा आहे. अशा समाजसेवेतून समाधान मिळते, असे प्रतिपादन भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया यांनी केले. ते मारेगाव तालुक्यातील कान्हडा या गावातील गजानन क्षीरसागर या दिव्यांग व्यक्तीला सायकल रिक्षा प्रदान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून विशाल दुधकोहळे, राहुल मुंजेकर, प्रसाद झाडे, प्रशांत चवले, प्रसाद ढवस, देवराव धोबे, भैयाजी झाडे, सुधाकर हुलके, पुंडलिक राजूरकर मंचावर उपस्थित होते. सूत्रसंचालन पुरुषोत्तम धोबे यांनी तर आभार पवन भस यांनी मानले. 4 ऑक्टोबरच्या सायंकाळी कान्हडा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नवदुर्गा उत्सव महिला मंडळाच्या सभामंडपात आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारत आत्राम, पंढरी मोहितकर, अंकुश आत्राम, मारुती धोबे, ज्ञानेश्वर बोतले इत्यादींनी प्रयत्न केले.
सर्वप्रथम मी आईचरणी वंदन करतो आहे. इथे कानडा या गावामध्ये एका दिव्यांग गजाननजी क्षीरसागर यांना आपण सायकल उपलब्ध करून देण्याच्या निमित्ताने इथे उपस्थित माझे सन्माननीय वडीलधारी भैयाजी झाडे, उपस्थित आदरणीय पुरुषोत्तमजी धोबे, श्री प्रशांतजी चवले, श्री देवरावजी धोबे, श्री सुधाकरजी उईके, पंढरीनाथ मोहितकरजी, भारतजी आत्राम, ज्ञानेश्वरजी भोसले, प्रसादजी, आपल्या सर्वांचं मी मनापासून इथे खूप खूप स्वागत करतो आहे. 2-3 दिवसा पहिले आम्ही असंच फिरत असताना, नाही, सध्या इलेक्शनचा वेळ आहे म्हणून आम्ही फिरत होतो गावागावी, आमचा जाणं येणं चालू आहे. त्या निमित्ताने मी इथं आलो तर इथं गणेशजीची स्थापना होऊन होती. खूप सुंदर दर्शन झाले आणि आपण खूप प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं आणि महाप्रसादही आम्ही इथून घेऊन गेलो. त्यामध्ये चर्चेमध्ये इथं विषय निघाला की बा असं असं एक इसम आहे, त्याला चालण्याची खूप तकलीफ आहे आणि तो चालण्यासाठी त्याला शक्य नाही, त्याला एक सायकलची उपलब्धी आपल्याला पाहिजे होती. लगेच मी त्यांना होकार दिला आणि आपण सायकल दुसऱ्या दिवशी उपलब्ध करून दिली, पण तिथं यायला थोडासा वेळ लागून गेला आम्हाला.
मागील 15 ते 20 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात विविध कार्यक्रम, उपक्रम घेत असतो. जीवनात एक पाऊल कमी टाकतो आहे, पण जे टाकतो आहे ते समाजाच्या कल्याणासाठी, जनसामान्यासाठी नेहमी समोर येऊन तत्पर होऊन मी काम करण्यामध्ये विश्वास ठेवत आहे. अनेक लोक देवळात जातात, पण कर्तृत्व जिथे दाखवण्याचा वेळ येते ते तेव्हा पाठ दाखवून चालले जातात. अशी कुठली भूमिका माझ्या जीवनात माझी नाही आहे. मी मानवाची सेवा, ईश्वर सेवा याच वाक्यात मी विश्वास ठेवून मानवतेची सेवा जीवनाचं सर्वोत्तम कार्य आहे हाच विश्वास मनात तेवढा धरून जे संस्कार मला माझ्या आईवडिलांना दिलेले असेल किंवा माझ्यासोबत जुळलेले वडीलधारी मंडळींना दिलेले असेल किंवा माझ्यासोबत जे सहकारी आहे ते मला नेहमी चांगल्या कामासाठी प्रेरित करतात, मार्गदर्शन करतात. त्यांच्या सर्व सहकार्याने मी हे मोठमोठे कामं जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये, तर मग कुठलाही आरोग्य शिबिर असो, नेत्रदान असो, नेत्रचिकित्सा असो, कुठलाही विषय असो, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला, कोणाचा हार्ट आहे, पोटाचा गोळा आहे, काही राहिलं तर मी पूर्णपणे त्याचा निःशुल्क उपचार करून देण्यामध्ये समर्थ आहे. कालचीच गोष्ट आहे, ते पाटणमधून एक चंद्रुबाई म्हणून बाई आहे, वयस्कर बाई आहे, तर मी अजून तिला पाहिलं पण नाही आहे. तिचा मला फोन आला, तिच्या पायाला काहीतरी खूप त्रास होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.